आमदार रवींद्र चव्हाण यांच्या संक आयडियातून ही गुलाबाची जी स्पर्धा, राज्यस्तरीय स्पर्धा आणि प्रदर्शन हे गेले सोळा वर्षापासून हे चालू आहे. डोंबिवलीच्या लोकांना चांगले चांगल्या क्वालिटीचे गुलाब आणि वेगवेगळ्या प्रकारचे गुलाब बघायला मिळावेत या दृष्टीने ही संकल्पना त्यांनी सुरू केली. आता जर का आपण त्याचा विचार केला तर सबंध नुसते फक्त डोंबिवलीतच नाहीत पण सबंध महाराष्ट्रातून इथे गुलाब इथे गुलाबप्रेमी आपापले गुलाब आणतात आणि ते इथे लावतात. आणि याच्यात मुख्य कारण म्हणजे डोंबिवलीकरांना चांगले गुलाब बघायला मिळावे. आता तुम्ही एक विचार करा की इथे जवळजवळ तीन एक हजार गुलाबाची फुलं आज आली आणि जवळजवळ अडीचशे ते तीनशे प्रकारचे गुलाब आहेत. एवढे प्रकारचे गुलाब, सुगंधी गुलाब वगैरे आपल्याला बघायला सुद्धा मिळत नाही. आणि हे सगळे हा जो आनंद आहे तो डोंबिवलीकरांना मिळावा म्हणून ही दादांनी म्हणजे रवींद्र चव्हाणांनी ही संकल्पना सुरू केली आणि त्यातून हा सोळा वर्ष प्रकल्प चालू आहे. यातून आता मुख्य प्राइजेस जे असतात ते आम्ही रंगवाईज हे सगळं डिव्हिजन केलेले असतात. लाल, पांढरा, पिवळा, माव कलर, मिक्स कलर, आणि याच्यातून जे सगळ्यात पहिले प्राइजेस मिळतात ते आम्ही एका बेंचवर आणलेले असतात. आणि याच्यातला सर्वात उत्कृष्ट जो गुलाब आहे त्याला आम्ही किंग ऑफ the show prize देत असतो. सेकंड बेस्टला क्वीन ऑफ the शोचं प्राइज मिळतं. गुलाबामध्ये आणखीन स सब प्रकार आहेत, आणखीन वेगळे प्रकार आहेत. फ्लोरीबंड आणि मिनिएचर, ज्याला एका दांडीला एकापेक्षा जास्त फुलं असतात, त्यातला छोटा असतो जो भाग त्याला मिनिएचर. जो बेस्ट मिनिएचर आहे त्याला प्रिन्सेस ऑफ the show म्हटलं जातं. आणि त्याच्यापेक्षा मोठा आकार जो फ्लोरीबंडा आहे त्यातला बेस्ट फ्लोरीबंडा त्याला prince prince of the show म्हटलं. तर अशा रीतीने किंग, क्वीन, प्रिन्स, प्रिन्सेस अशी सबंध फॅमिली गुलाबात आलेली आहे तिथे. त्या तसंच भारतीय गुलाब जे आहेत, ते भारतीय लोकांनी तयार केलेले गुलाब, त्याला सुद्धा आता खूप महत्व यायला लागलं आहे. भारतीय गुलाब, भारतीय ब्रीडर्स खूप चांगल्या चांगल्या व्हरायटीचे गुलाब आता मार्केटमध्ये येत आहेत, सबंध जगभर ते प्रसिद्ध व्हायला लागले. आणि त्याला उत्तेजन म्हणून भारतीय गुलाबाचा हा सेक्शन वेगळा ठेवलेला आहे. आणि त्यातला बेस्ट जो फूल असतं त्याला बेस्ट इंडियन ब्रीड हे ट्रॉफी दिली जाते. आता सु गुलाब म्हटलं की सुवा सुवास आणि सुगंध आलाच, तर या सबंध प्रदर्शनातलं सर्वात सु सुगंधी जे फूल आहे त्याला बेस्ट फ्रॅग्रंट ही ट्रॉफी दिली जाते. अशा रीतीने या प्रदर्शनात सहा मेन ट्रॉफीज दिल्या जातात आणि त्यात फर्स्ट प्राईज, सेकंड प्राईज हे इतर इंडिव्हिज्युअल कलर वाईज दिले जातात.
गुलाब प्रदर्शनाचा मुख्य आण- गुलाब प्रदर्शनाचा आणखीन एक मोठा भाग असं म्हणजे फ्लॉवर अरेंजमेंट. तर गु- गुलाबाची पुष्परचना जी आहे ती डॉक्टर मिसेस मस्कर यांनी केलेली आहे. या प्रदर्शनामध्ये सर्वाधिक प्राय अ, जे बक्षीस आहेत आणि सर्वात प्रेस्टिजियस बक्षीस आहेत ती नागपूरचे अ, प्रशांत तेलंग यांना मिळालेली आहेत. त्यांनी जर King of the Show, Queen of the Show, Best Indian Breed, Best Fragrant हे चारही ट्रॉफीज त्यांनी घेतलेले आहेत. त्यांना दहा फर्स्ट प्राइजेस मिळाले आहेत, सहा सेकंड प्राइजेस मिळाले आहेत. थोडक्यात प्रशांत अ, तेलंगनी हा शो लुटल्यासारखाच.